नमस्कार मित्रांनो, माझ्या Gajar Dnyanacha या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर दिनांक 27/2/2024चे न्यूज बुलेटिन आले आहे, जे 28/2/2024ला प्रसिद्ध करण्यात आले आहे. या न्यूज बुलेटिननुसार शिक्षक पदभरतीच्या पहिल्या टप्प्यातील मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे व अभियोग्यताधारकांना त्यांच्या अनुज्ञतेनुसार योग्य त्या निवड यादीत समाविष्ट केले गेले आहे. म्हणजेच आपला विदाऊट इंटरव्ह्यूचा जो टप्पा झालेला आहे तो नियमानुसार व अभियोग्यताधारकांच्या पात्रतेनुसार त्यांच्या निवड करून या याद्या पब्लिश करण्यात आल्या आहेत. तरी देखील या संदर्भात अभियोग्यताधारकांची काही वेगळी धारणा असल्यास त्याबाबत तक्रार निवारण व दुरुस्ती समितीकडे edupavitra2022@gmail.com या ईमेलवर तक्रार अर्ज सादर करता येईल. या निवड याद्यांवर जर कुणा अभियोग्यताधारकांचा काही आक्षेप असेल किंवा कुणाला काही वाटत असेल तर त्यांनी edupavitra2022@gmail.com या ईमेलवर तक्रार अर्ज सादर करायचा आहे. या तक्रार अर्जाचा विहित नमुना या न्यूज बुलेटिनमध्ये देण्यात आलेला आहे व या नमुन्यातच आपल्याला आपला अर्ज म्हणजेच तक्रार अर्ज या ईमेलवर सादर करायचा आहे. हा जो अर्ज आहे किंवा आपली जी तक्रार आहे ती आपल्याला केवळ या ईमेल ॲड्रेसचाच वापर करून करायची आहे. दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या मुलाखतीशिवाय निवड यादीवर जर कुणा अभियोग्यताधारकाचा काही आक्षेप असेल तर तो आक्षेप या विहित नमुन्यामध्ये आपल्याला edupavitra2022@gmail.com या ईमेलवर पाठवायचा आहे. या नमुन्यामध्ये आपल्याला आपली माहिती द्यायची आहे, ज्यामध्ये उमेदवाराचे नाव, पूर्ण पत्ता, TET number, email ID, mobile क्रमांक आणि दिनांक टाकून हा अर्ज किंवा हा तक्रार अर्ज आपणाला अध्यक्ष तक्रार निवारण व दुरुस्त समिती, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना करायचा आहे. यामध्ये विषय पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती टेट 2022, पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती अंतर्गत दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या मुलाखतीशिवाय निवड यादीनुसार माझी निवड झाली नाही याबाबत माझे पुढीलप्रमाणे मुद्दे आहेत. यामध्ये 1 ते 4 मुद्दे देण्यात आले आहे, ज्यामध्ये 1 नंबरच्या मुद्द्यामध्ये माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरता शिफारस झाली आहे, त्याचा टेट ID असा आहे आणि इथे आपल्याला याची पुरावा म्हणून प्रतसुद्धा जोडायची आहे. जर आपल्या असे लक्षात आले की आपल्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची निवडीकरता शिफारस झाली आहे आणि आपली शिफारस झाली नाही, तर त्या निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवाराचा टेट ID इथे नोंदवून आणि त्याची एक प्रत जी आपल्याला PDF म्हणून जोडायची आहे ती इथं जोडून आपल्याला हा अर्ज अध्यक्षांना दिलेल्या ईमेलवर पाठवायचा आहे. त्यानंतर 2 नंबरच्या मुद्द्यामध्ये इयत्ता या गटासाठी या आरक्षणामध्ये या व्यवस्थापनामध्ये माझी निवड झाली नाही. यानंतर या 2 नंबरच्या या रकान्यात आपली निवड ज्या इयत्तेच्या गटासाठी व्हायला हवी होती, जसे की 1 ते 5, 6 ते 8 किंवा आणखी काही, तो गट येथे नोंदवून कुठल्या आरक्षणामधून व कुठल्या व्यवस्थापनासाठी म्हणजेच ZP, NP, MNP की संस्था यापैकी ज्यासाठी आपली निवड व्हायला हवी होती असे आपल्याला वाटते ते व्यवस्थापन इथे नमूद करायचे आहे. यानंतर 3 नंबरच्या मुद्द्यामध्ये इथे लिहिलेले आहे की माझी शैक्षणिक पात्रता विचारात घेता व माझ्या विषयाचे पद उपलब्ध असूनही माझी शिफारस न होता माझ्यापेक्षा कमी गुण असलेल्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, त्याचा टेट ID असा आहे आणि आपल्याला इथे याचीसुद्धा प्रत जोडायची आहे. किंवा आता आपल्या असे लक्षात आले आहे की आपली शैक्षणिक पात्रता आहे व आपल्या विषयाचे पदसुद्धा उपलब्ध आहे आणि तरीसुद्धा आपली शिफारस न होता आपल्यापेक्षा कमी गुण असणाऱ्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, तर येथे त्या शिफारस झालेल्या उमेदवाराचा टेट ID नोंदवून त्याची प्रत इथे आपल्याला पुरावा म्हणून जोडायची आहे. किंवा यापेक्षा आपली जर काही वेगळ्या स्वरूपाची तक्रार असेल म्हणजे असेल किंवा म्हणणे असेल तर ते आपल्याला लिखित स्वरूपात इथे देऊन हा तक्रार अर्ज आपले स्वप्रमाणपत्र, लॉक केलेल्या प्राधान्यक्रमाची PDF व वर दिलेल्या 1 ते 3 मुद्द्यांच्या अनुषंगाने पुरावे PDF स्वरूपात जोडून अर्जाच्या शेवटी खाली आपले नाव सही करून हा तक्रार अर्ज edupavitra2022@gmail.com या ईमेलवर पाठवायचा आहे. या ईमेल ॲड्रेसवर म्हणजेच edupavitra2022@gmail.com या ईमेल ॲड्रेसवर कोणीही ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नयेत असे सूचित करण्यात आले आहे. तसेच कोणत्याही अधिकाऱ्यांच्या व्यक्तिगत व्हॉट्सअप अथवा मोबाईलवर या संदर्भात संपर्क करू नये या संदर्भात सूचित करण्यात आले आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेकडील बिंदुनामावली तपासल्यानंतर प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी करून भरण्यासाठी शिल्लक ठेवलेल्या 10% जागांबाबत संबंधित जिल्ह्यांकडून अहवाल घेण्यात येत आहे. काही जिल्ह्याचा अहवाल अप्राप्त आहे. त्यांचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्वरित रिक्त 10% जागांचा यथोचित निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच आत्ताच्या या टप्प्यामध्ये ज्या 10% जागा रिक्त राहिलेल्या आहेत त्या बिंदुनामावली तपासल्यानंतर आणि प्राप्त तक्रारींच्या अनुषंगाने पडताळणी करून हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या उर्वरित 10% जागांबाबत यथोचित निर्णय घेण्यात येईल. म्हणजेच या 10% जागा भरायच्या किंवा कसे, म्हणजेच यानंतर आणखी एक टप्पा होणार आहे जो फेज 2 आहे. अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील रिक्त जागांबाबत उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी यापूर्वीच पूर्ण झाली आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञा याचिका दाखल असल्याने पेसा क्षेत्रातील रिक्त पदांची पदभरती पूर्ण करता आलेली नाही. त्यामुळे पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना निवड झाल्यानंतर नवीन पदांवर रुजू होता येईल. तसेच पेसा क्षेत्राबाबत माननीय न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर त्या जागाबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल. यास्तव अनुसूचित जमाती प्रवर्गात नव्याने निवड झालेल्या उमेदवारांनी आपल्या कागदपत्राची पडताळणी संबंधित जिल्ह्याकडे उपस्थित राहून करून घ्यावी.
2017च्या टेटमधील अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यात ज्या उमेदवारांची निवड झाली होती त्यांच्या कागदपत्रांची तपासणी पूर्ण झालेली आहे, परंतु त्यांना अजूनही जॉईनिंग किंवा तिथे हजर होता आले नाही, कारण सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली येथे विशेष अनुज्ञा याचिका दाखल आहे. हा निकाल लागल्यानंतर या पदांबाबत किंवा त्यांना जॉईन करण्याबाबत योग्य तो निर्णय घेण्यात येईल. मात्र आता 2022च्या भरतीमध्ये जर या 13 जिल्ह्यात निवड झालेल्या अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांची किंवा उमेदवारांची निवड इतर जिल्ह्यांमध्ये झाली असेल तर त्यांनी त्या त्या झेडपीला किंवा त्या त्या जिल्हा परिषदांना उपस्थित राहून आपल्या कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायची आहे व अनुसूचित जमातीच्या पेसा क्षेत्रातील या 13 जिल्ह्यातील माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय देईल त्या निर्णयानुसार नंतर त्या जागांबाबत योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असे सूचित करण्यात आले आहे. भाषा विषय इंग्रजीसाठी निवडलेल्या या शिक्षकांना त्यांचे विषय शिकवायचेच आहेत. उर्दू माध्यमाची गरज असेल तेव्हा शाळेत उर्दू शिक्षक उपलब्ध आहेतच. केवळ एक शिक्षक अन्य माध्यमातील असणार आहे. यामुळे विद्यार्थ्यांना अन्य भाषिक शिक्षक देखील उपलब्ध होतोय. यामुळे भाषा विषय अथवा सेमी इंग्रजी यासाठी वेगळा विचार करण्याची गरज नाही. म्हणजेच भाषा विषय इंग्रजीसाठी ज्या शिक्षकांची उर्दू किंवा अन्य माध्यमावर निवड झाली असेल तर त्या शिक्षकांना त्यांची निवड ज्या विषयासाठी झाली आहे तो विषय तर शिकवायचा आहेतच, परंतु जेव्हा उर्दू माध्यमातील विषय शिकवायची वेळ येईल तेव्हा तेथे अन्य शिक्षक हे उर्दू माध्यम शिकवण्यासाठी उपलब्ध असेलच. त्यामुळे विद्यार्थ्यांना उर्दू माध्यम व एक शिक्षक अन्य माध्यमातील उपलब्ध असणार आहे. त्यामुळे भाषा विषय व सेमी इंग्रजी यांचा वेगळा विचार करण्याची गरज नाही. जरी माध्यम बदलले असले तरी भाषा विषय हा त्याच भाषेतून शिकवायचा असल्यामुळं भाषा विषयाला माध्यमाचे बंधन नाही. साधन व्यक्ती या पदासाठी शासनपत्र दिनांक 25/1/2024नुसार संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांच्या स्तरावर समिती गठीत करण्यात आली आहे. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील यथोचित निर्णय घेण्यात येईल. केंद्रशाळेतील इंग्रजी या विषयासाठी या साधन व्यक्तींची निवड होणार होती, त्यासाठी आता एक समिती गठीत करण्यात आली असून या समितीचा अहवाल घेतल्या आल्यानंतर या पदांसंदर्भात योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे सूचित करण्यात आले आहे. या भरतीमध्ये रिक्त राहिलेली पदे, माजी सैनिक, अंशकालीन इत्यादी याबाबत पडताळणी करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. तसेच नव्याने जेव्हा जाहिराती येतील तेथून पुढे टप्पा 2 मधील जाहिराती असतील. 2022च्या या भरतीमध्ये माजी सैनिक 15%, अंशकालीन 10% व खेळाडू 5%, त्याचबरोबर काही विषयानुसार शिक्षक उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळे जवळपास 5000च्या वर जागा या रिक्त राहिल्या आहेत. मात्र या जागा भरणे आवश्यक असल्याकारणाने या जागा भरतीच्या दुसऱ्या टप्प्यात ज्या जाहिराती येतील त्यामधून भरण्यात येणार आहे. म्हणजेच या रिक्त जागांच्या जाहिराती फेज 2मध्ये येतील.
शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022मधील तरतुदीनुसार नव्याने जाहिरात घेण्याबाबत योग्य वेळी पोर्टलवर सूचना देण्यात येतील. पुढील नव्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होईपर्यंत येणाऱ्या जाहिरातीसाठी चालू चाचणीतील उमेदवार पात्र असतील. पहिल्या टप्प्यातील जाहिरातींच्या नंतर आता जो फेज 2 होणार आहे आणि त्यामध्ये ज्या जाहिराती येणार आहेत त्या संदर्भात योग्य वेळी पोर्टलवर सूचना देण्यात येणार आहेत. जोपर्यंत नवीन शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होत नाही तोपर्यंत येणाऱ्या सर्व जाहिरातींसाठी चालू अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतीलच म्हणजे 2022ची जी टेट झाली आहे त्यामधीलच उमेदवार पात्र असणार आहेत. तर ज्या अभियोग्यता धारकांना असे वाटत असेल की आपण पात्र असतानासुद्धा आपली शिफारस न होता कमी गुण असणाऱ्या उमेदवाराची शिफारस झाली आहे, त्यांनी या दिलेल्या विहित नमुन्यात तक्रार अर्जामध्ये योग्य ती माहिती व तक्रारीचे पुरावे PDF जोडून आपली तक्रार edupavitra2022@gmail.com या ईमेल IDवर पाठवायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.